श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. दररोज वापरा पंचामृत, केसांपासून तळव्यापर्यंत गुणकारी अशा ह्या पदार्थाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. पाच पवित्र पदार्थ. ह्या पदार्थ ज्याला अमृत मानले गेले. समुद्र मंथनातून निघालेल्या अमृता अगोदरपासून पंचामृत हे देवाचे भोजन मानले गेलेले आहे. त्यासाठी देवांना हे प्रिय आहे. पंचामृत बनवण्यासाठी ह्याचे प्रमाण माहीत पाहिजे. काही मनात येईल तसे किंवा भेटेल तसे बनवतात, त्याचा आपल्याला फायदा होत नाही. आज पंचामृताचा वापर फार कमी दिसतो. काही कार्यक्रम सोडले तर मंदिरात, घरात पंचामृत दिसत नाही. श्रद्धा व जनजागृतीसाठी सांगत आहे, हा पदार्थ नित्यनेमाने खा, अंगाला चोळा, औषधाची गरज पडणार नाही. दूध, दही, तूप, त्यात मध, साखर हे पदार्थ वापरून ह्याच्या मिश्रणाला पंचामृत म्हणतात. ह्यात साखर नको असल्यास इतर पदार्थ वापरता येतात, जसे गूळ, उसाचा रस किंवा गोमूत्र. पंचामृत देवांच्या अभिषेकसाठी वापरा व प्रसाद म्हणून ग्रहण करा. पंचामृत बनवण्यासाठी सर्वात पहिले दही घ्या, त्याला घट्ट राहील असे फेटा. दहीमध्ये तूप, दूध टाकून चांगले मिक्स करा. आता दही दुधाच्या मिश्रणात मध आणि साखर टाकून घोल तयार करा. शेवटी तुळशीची पाने टाकावी. पंचामृत शास्त्रोक्त पद्धतीने तयार केले असेल तरच त्याचे दुप्पट फायदे आपल्याला मिळतात. यासाठीच पंचामृत तयार करताना त्यातील पाचही घटकांचे योग्य प्रमाण नेमके किती असावे आणि पंचामृत तयार करण्याची शास्त्रोक्त पद्धत कोणते ते पाहूया.
साहित्य: दूध 16 चमचे घ्यायचे आहे, दही 8 चमचे, मध 1 चमचा, तूप 2 चमचे, साखर 4 चमचे. आता ह्याचे फायदे सांगतो. पंचामृतच्या सेवनाने शरीर पुष्ट आणि रोगमुक्त राहते. पंचामृतने देवांना स्नान घालतात तसे स्नान स्वतः केली तर शरीराची कांती, त्वचा उजळेल. आंघोळ करणे शक्य नसल्यास थोडे थोडे हातात घेऊन शरीरावर चोळल्यानेही फायदा होतो. पंचामृत आपल्या शारीरिक शक्ती, त्वचाची रचना, केसांचे स्वास्थ्य आणि दृष्टी वाढवण्यास मदत करते. पंचामृत ऊर्जेचा एक चांगला स्रोत आहे, जो विशेष करून उपवासाच्या काळात शरीराची ऊर्जा राखून ठेवते. पोषण स्वास्थ्य विशेषज्ञ सांगतात की पंचामृत एक मस्तिष्क टॉनिक आहे, जे बौद्धिक शक्ती वाढवते आणि स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करते. हे एक अँटीऑक्सिडेंट चांगला स्रोत आहे, जो हानिकारक कणांना कमजोर करण्यास मदत करतो. ऑक्सिडेटिव्ह ताणतणाव कमी करू शकतो. पंचामृतने कॅन्सर, हार्ट अटॅक, डायबिटीज, कब्ज आणि ब्लड प्रेशरसारखे आजार होत नाही व झाले असल्यास बरे करता येतात. दूध, दही, तूप नेहमी ज्या घरात असते तेथे लक्ष्मीचा वास असतो. पैसा कधी कमी पडत नाही. हा माझा अनुभव आहे. हरिओम.